नांदगाव खंडेश्वर येथून जवळच असलेल्या दिघी कोल्हे ते धानोरा मोगल रस्त्याचे दर्जा उन्नती करण्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने याबाबत त्वरित चौकशी करून काम दर्जेदार न झाल्यास काम थांबविण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. 3.25 किलोमीटर लांबीचा 190.27 लक्ष रुपये किमतीचे रस्त्याचे काम सुरू आहे. त्यामध्ये 100 मीटर कॉन्क्रीट रस्ता, एक मोठे बुडीत पूल, 5 नग रफ्ते व मोर्या असे कामाचे स्वरूप आहे. रस्ता काटछेद 3 मीटर रुंदी, 20 मिलीमीटर कार्पेट खडीचा थर, MPM 50 millimetre खडीचा थर, 75 मिलीमीटर खडीचा थर असे कामाचे स्वरूप आहे. भरावासाठी मातीकाम 1260 घनमीटर, साईड पट्ट्या मुरुमचा थर 1528.14 घनमीटर, टॉप कोट 2.47 मेट्रिक टन, MPM खडी 716 घनमीटर, डांबर 19.26 मेट्रिक टन, कार्पेट खडी 297.24 घनमीटर, डांबर 16.7 मेट्रिक टन, सिलकोट डांबर 7.49 मेट्रिक टन अशा स्वरूपाचे काम होणे अपेक्षित आहे. मात्र पुलाच्या कामामध्ये 6 ते 8 mm चे गज वापरून पुलाचे काम बांधकाम धोकादायक ठरेल असे करण्यात येत आहे. तसेच साईड पट्ट्यांमध्ये मुरुम टाकण्याऐवजी काळी मातीचा भरावा करण्यात येत आहे. या कामाचा कालावधी 18 मार्च 2021 ते 17 ऑगस्ट 2022 पर्यंतच आहे. कंत्राटदारामार्फत काम पूर्ण झाल्यानंतर 5 वर्षापर्यंत देखभालीची हमी या कामासाठी आहे. मेसर्स SL Malani Murtijapur यांच्याकडे या कामाचे कंत्राट देण्यात आले आहे. कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था अमरावती या यंत्रणेमार्फत या रस्त्याचे काम सुरू आहे. या कामाचे उद्घाटन चांदूर धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते करण्यात आले आहे. याबाबत संपूर्ण लक्ष देऊन हे काम दर्जेदार होईल याची हमी निर्माण करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.